अ, नमस्कार, मी आमचे आहेत अ, तुमचे अ, तानाजी तुकाराम मोहपे, मुक्काम परे, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
परे
यांनी गावाच्या ठिकाणी छानपैकी बाग तयार केलेली आहे, म्हणजे आंब्याची बाग आहे.
दगडावर
बघा, इथून कशी एंट्री आहे म्हणजे. आहे, आता चालू केलं तर माहिती.
राजापुरी आंबा आहे.
हे बघा, हा राजापुरी आंबा आहे.
राजापुरी आंबा, राजापुरी आंबा राजा.
एंट्रीला बघा,
हे सगळे केशर आंबे आहेत बघ, केशर आंबे,
हे केशर आंबे आहेत सगळे.
केशर आंबे, जांभूळ,
हे जांभूळ आहे, जांभळाचं झाड आहे.
जांभळाचं झाड,
ते पक्क हे आहे ना आपलं केळाचं, बरोबर.
केळ्याचं झाड आहे ते.
आणि हे एक आहे सगळं.
कुठला ती जांभ मध्ये जांभूळ आहे ना, तो आहे, तो तो जाऊ दे, तू तर त्याचा नाही.
बरोबर. औषधी हा औषधी झाड आहे, आयुर्वेदिक बेसिंगचं झाड आहे आयुर्वेदिक.
आहे रे. हा
पोटदुखी, आता पोटदुखीसाठी उपयोग होतो.
हा बरोबर, केशर आंबे.
हे सगळे केशर आंबे आहेत म्हणजे. हे केशर आंबे. हे मोठे आंबे.
हा हे असं इकडे.
हा पण केशरचाच प्रकार आहे म्हणजे. अजून आंबे आले नाही म्हणजे आपण आंबे आल्यानंतर पुन्हा येणार आहोत म्हणजे इथे.
हा हे स्टारफल,
हा, हे स्टार फल आहे.
स्टारफलचं झाड आहे.
स्टार फल झाड आहे. स्टार फल छान एकदम सुंदर आहे. हे बघा, हे सगळे केशर आंबे, हापूस आंबे आहेत का सगळे?
हा केशर हापूस दोन प्रकार.
केशर एकदम.
हा पेरूचं झाड आहे बघ,
हा पेरूचा झाड आहे.
पेरूचं झाड आहे.
अजून पेरू आले नाही ना याला?
हा पेरू नाही आले, पेरू येतात ना, पेरू येतात.
काही येतात. हो.
मोसंबीचं झाड आहे.
बघा, हे मोसंबीचं झाड आहे. अरे किती वर्ष आलेला आहे असं बनवलेलं हे पूर्ण?
काय हे पाच वर्षाचं, पाच वर्ष.
अच्छा, हे पाच वर्षाचं फक्त बनत आहे म्हणजे.
हा हा तो ह्या काय आपण कोकम खातो ते कोकमाचं झाड, कोकमचं झाड, कढीपत्ता,
अच्छा, हे कोकमचं झाड आहे बघा. अच्छा, हे बघा कढीपत्ता. हे बघा,
वेलचीचं झाड त्या बाजून घेऊ त्याचा पाहिजे तर, त्या बाजून घेऊ पाहिजे तर.
बघा, हे वेलचीचं झाड आहे खाली. हे वेलचीचं झाड. हा, इलायची.
इलायची
हम्म. हे कधी रे कधी येतं तरी वेल- वेलची हे?
ए, ते या त्याचा त्या बाहेर आहे अजून, ते येईल ते.
अच्छा,
हा. का?
अं, फेब्रुवारी मार्च मध्ये अं, त्याला वेलची येतात म्हणजे. आणि हा कढीपत्ता तुम्हाला पुन्हा दाखवतो. कुठे जातं?
हा बघ, हा बघ, मोठा मोठा भरपूर कढीपत्ता.
हा खूप मोठं झाड आहे. ही डोईफोडी नदी आहे म्हणजे जवळच लागूनच, डोईफोडी नदीला लागून एकदम छानपैकी पाण्याची वगैरे सोय आहे.
लोईपुडी नदीला लागूनच
बारा महिने पा पाणी असतं ना?
बारा महिने पाणी असतं.
हो.
हे मोटार स्वतःचा मीटर वगैरे.
हे पहिल्यापासून जुनं झाड आहे.
हे करंज करंज म्हणून आयुर्वेदिक आहे ते.
करंज, करंज, करंज म्हणतात त्याला, करंज.
आ- आयुर्वेदिक आहे.
आणि ते बोर आहे.
हा, ही बोर आहे, साखरी बोर.
साखरी बोराचा.
आणि सफेद खैर.
हा हा सफेद खैर बघा. हा. अच्छा, सफेद खैर आहे का?
हा, सफेद ते.
इथे हे मीटरचीच तिथे त्यांनी केलेली सोय.
हा.
आणि
याला पाचची मोटर टाकून पाण्यात टाकून मोटार.
हा, त्याचे तिथं मोटर लावून पाणी वगैरे अं, घेतलं जातं म्हणजे याच्यात.
इकडे बांबूचं झाड.
हे बघा, इथे बांबूचे,
मेस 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 बांबू, हा मेस बांबू.
त्याला मेसाचे अं, बांबू म्हणतात.
आणि तिकडे शेवगा.
हा बघा, हा शेवग्याच्या शेंगाचे साठी हा झाड आहे म्हणजे.
हा, ये इकडं.
हे बघा, हे नारळाचं झाड आहे ते. हे रे. छोटीशी आंबे. हा, ते बघा.
हे लिंबू.
कोणते लिंबू हा प्रकार आहे?
हा लिंबू, ही लिंबू आपला.
नाही नाही, कागदी लिंबू वगैरे आहे.
हा कागदी लिंबू, कागदी लिंबू.
हा, मोठा झाड आहे.
हा, सफरचंद दाखव.
हा सफरचंदचं झा- झाड आहे म्हणजे. सगळे प्रकार आमच्या तात्यांनी अं, लावलेत म्हणजे झाडांचे.
हा नारळ.
हा नारळाचं झाड आहे. इथे आंबे.
हे हापूस आंबे, हा हापूस आंबे सगळे.
लिचीचं झाड.
हे बघा, हे लिचीचं झाड आहे.
लिची येईल का आपल्या इकडे? थंड वातावरण ते
काय माहिती.
येईल ना,
येईल.
त्यांचं वातावरण तसं पोषक आहे.
तिकडनं दाखव पाहिजे त्याला ते.
कोणतं हे?
हापूस आंबे, हे हापूस आंबे. हापूस.
कुठला आपण तोच आहे का?
हा, सगळे हापूस.
हा, आणि आवळं झाड दाखव, आवळा.
आणि हा लिचीचा प्रकार, लिची झाड, लिचीचं झाड आहे.
आवळा, आवळा दाखव.
हे बघा, हा आवळ्याचं झाड आहे आणि आवळ्याचं लोणचं पण होतं छान.
हा.
सफेद झाड आहे, सफेद झाड आहे.
छोटी जांभूळ.
जांभूळ आहे. जांभळाचं झाड आहे. झाडाचं कंपाऊंड वगैरे केलेले आहे. हा चिकू.
चिकूचं झाड आहे. असा असा घे चिकू, असा घे. इकडनं चांगला छान येईल तो. हा मेस बांबू.
हा मेसाचं, त्याला मेसाचा बांबू म्हणतात. एकदम सरळ असतो म्हणजे, तर वाकड तिकडे काय नसतं.
कारागिरी.
हो, कारागीरसाठी एकदम उत्तम.
हे हे सगळे हापूस आंबे.
हा सफेद चिकूचा प्रकार आहे आणि खायला गोड असतं का?
हा, एकदम गोड, मोठा आणि गोड.
अच्छा, असं फळ मोठं असतं आणि एकदम खायला गोड असतं.
मोठा, मोठी साईज.
हा, बियाणं.
हे उत्तम प्रकारचं पपई आहे. आणि ही आहे बोर, ऍपल बोर म्हणजे मोठं बोर असतं ते, ऍपल बोर म्हणतात.
ऍपल बोर. गोड एकदम.
तर बघा, हे आहेत फळ, नाव तर माहित नाही म्हणजे, पण आयुर्वेदिक आहे म्हणजे. आणि ब्लड प्रेशरसाठी तुम्हाला चांगलं म्हणजे एकदम उपायकारक औषध साठी याचा उपयोग घेतला जातो.
हा, एकदम सुंदर. हा, करतात.
इथं लिंबाचं झाड आहे.
हा
ते हा चिकू घे, मोठा चिकू घे. हा बघ, हा मोठा चिकूचं झाड आहे बघ.
हा मोठा चिकूचं झाड आहे, छान पैकी आहे. म्हणजे लिंबू आहे.
हे लिंबू.
हे सगळे हापूस आंबे आहेत. तर मग इथूनच गेलं तिकडं. हे आलं, आंबा तुम्हाला दाखवतो.
याच्यात बसला होता तानाजी.
लाल चाफ्याचा प्रकार आहे.
हे सगळे केशर आणि हापूस बरं का रे.
ठिबक सिंचनसाठी सगळे तात्यांचा सगळे पाईप वगैरे इकडे
ठिबक सिंचन.
ठिबक सिंचन छान म्हणजे आपोआप सगळं सिस्टम होते, असे आपोआप पाणी दिलं जातं.
हे सगळे केशर हापूस.
आंब्यांची खूपच मोठी बाग आहे.
तेच करून बोल ना, करून तुझ्या खडकाला याच्या जमीन तयार करतो.
ते बघा, हे पाण्यासाठी आहे म्हणजे बनवलं. म्हणजे काय आता मासे पण आहेत का?
हो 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 मासे पण आहेत.
ते मासे पण आहेत बघा. आणि हे बघा, एकदम खडकळ जागा आहे इथे. खडकळ जाग्यामध्ये मेहनत करून सगळं माती वगैरे टाकून, भराव टाकून म्हणजे हे बाग तयार केली.
माती टाकू.
खूप मेहनत केलेली आहे.
ही केळीची बाग आहे.
आणि आमच्या तात्यांनी जिथे गवत सुद्धा येत नव्हतं, बघा पूर्ण खडकळ जागा आहे, जिथे गवत सुद्धा येत नव्हतं तिथे पण एवढं छान त्यांनी बाग तयार केले. वा वा, खूपच छान.
हा गावठी आवळा घे, हे मोठा आवळा घे.
म्हणजे तात्यांचा पुतणा असून तात्यांनी खरंच एकदम अप्रतिम काम केलं. तात्यांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मेहनत करून बाग केलेली आहे. हे बघा, हे लहान साईजचे पेरू येतात, सफेद सफेद असे मोदकासारखे असतात आणि एकदम त्याच्यामध्ये रस वगैरे असतो, म्हणजे पाण्यासारखा असा रस येतो.
सफेद पेरू. हा, पाणी पाणी एकदम. हा, पाण्यासारखं. अप्रतिम झाड आहे ते.
झाडं बघा. हा जो झाड आहे जास्त तो सिंधुदुर्ग रत्नागिरी इकडे जास्त बघायला मिळतो, म्हणजे आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये इकडे क्वचितच बघायला मिळतो. म्हणजे बघा, मध्ये ना पाणी पास होण्यासाठी छानपैकी लहान असा ओढा तयार केलेला आहे.
कुठे आहे ते? हा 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 ते लावलेले आहेत.
बघा, याला आबची बी म्हणतात म्हणजे, आणि खूप आयुर्वेदिक आहे, म्हणजे शेंगा पण आल्या त्याला,
भाजी करून खातात.
शेंगा आहेत म्हणजे, आणि आयुर्वेदिक आहे म्हणजे. चांगलं. हे बघा, इथे ना केळीचं रोपट्याचं आता हे, अं, तात्याने आमचा बाग तयार केली आहे. म्हणजे दहा प्रकारचे केळी आहेत बघा याच्यामध्ये. ह्याला दोरसून म्हणतात ना झाडाला. सगळ्या प्रकारच्या वनस्पती इथे तयार केलेल्या आहेत. आणि
हा मेस बांबू, मेसाचा बांबू.
बांबू, मेसाचे बांबू एकदम क- कारागिरी करण्यासाठी एकदम उत्तम.
खोदकाम करून माती टाकून
हे बघा, पूर्ण अ, खडकाळ जमीन आहे, एकदम खडकाळ जमीन आहे. हे बघा, एवढे इथे दगड वगैरे आहे, त्याच्यामध्ये पण एवढी चांगली बाग तयार करणं म्हणजे काही खाऊ नाही खरं.
हे बघ, हे बघ, आंबा दिसत ते मोठं.
हे बघा, हे जे आहे ना हे रामफळच आहे. मी झूम करून दाखवतो. हे रामफळ,
हा, बांबूची.
बांबू पर्सनल लागणार.
हे बांबूच आहे, हे फळच म्हणतात त्याला.
चला आता तिकडे.
म्हणजे हा रत्नागिरी फणस म्हणतात त्याला. एकदम हिरवीगार, एकदम छान. अजून फणस नाही आला नाही झाडात.
नाही आलं, नाही आलं.
हो.
दोन वर्षाचं झाड आहे ते.
अच्छा, दोन वर्ष झाड आहे बघा मोठं. हे केळीचं झाड आहे. बाजूला आंबे, आंबे खूप आहेत. पाण्यासाठी टाकी आहे, हजार लिटरची जवळजवळ टाकी आहे. हा बघा आमचा स्वप्नील.
हजार नाही, पाच हजार, पाच हजार लिटर आहे.
अच्छा, पाच हजार लिटर, तेच बोला, हजार लिटरची खूप अं, लहान असते, पाच हजार लिटरची आहे.
पाच हजार लिटर आहे.
बाजूला हे बघा, इथे हे पण आहे, लाईट जाते इकडे, शेतावर जाते.
नागपूर लाईन आहे ती.
Nagpur line, High voltage line आहे एकदम ही नागपूरला.
high high line.
तुम्हाला डोंगर पण दिसणार इथून.
सह्याद्री.
सह्याद्री पर्वताचं दर्शन आपल्याला इथून होतं.